श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, पितृपक्षाचा हा पवित्र काळ सुरू झाला आहे. असा काळ की ज्या क्षणी आपण पितरांची आठवण काढतो, त्यांना अन्नदान, श्राद्ध, तर्पण करतो, त्या क्षणी ते आपल्या सूक्ष्म रूपाने पृथ्वीवर येतात, आपल्या घरात वावरतात आणि आपल्या प्रेमाने तृप्त होतात. त्या पितृपक्षामध्ये एक अद्भुत महत्त्वाची गोष्ट शास्त्रात सांगितली आहे. गरुड पुराणाचे श्रवण. जेव्हा या दिवसामध्ये श्रद्धेने गरुड पुराण ऐकलं जातं, तेव्हा फक्त पुण्यच वाढत नाही, तर विकृत दोष, पितृदोष, संतान दोष, पूर्वजांनी केलेल्या पापांचे परिणाम हे सर्व काही नष्ट होतात. जणू एखाद्या कारागृहात कैदी वर्षानुवर्षे अडकलेला असतो आणि अचानक त्याला मुक्तीचा दरवाजा उघडला जातो, तशी स्थिती पितरांची होते. गरुड पुराणाचे अध्याय म्हणजे पितरांसाठी मुक्तीचे द्वार आणि जिवंतासाठी पुण्याचे अमृत. जो मनुष्य पितृपक्षात गरुड पुराणाचं श्रवण करतो, त्याच्या वंशातील पितर प्रसन्न होतात, त्याच्या आत्म्याला शांती लाभते आणि त्या घरात दैवी आशीर्वादांचा वर्षाव होतो. लक्षात ठेवा मित्रांनो, गरुड पुराण फक्त मृत्यूपश्चात प्रवास सांगत नाही, तर जीवनातल्या प्रत्येक क्षणाला सजग करतो. तो आपल्याला सांगतो की मृत्यू म्हणजे अंत नाही, तर एक नवीन प्रारंभ आहे. आणि या सत्याचं स्मरण जेव्हा पितृपक्षाच्या पावन काळात होतं, तेव्हा विकृत दोष, पितृबाधा, अडचणी, संकट हे सारे धुवून निघून जातात. म्हणून मित्रांनो, आजचा दिवस दुर्लक्ष करू नका. आज तुम्ही जो अध्याय ऐकणार आहात तो फक्त शब्दाचा प्रवाह नाही, तो म्हणजे तुमच्या पितरांची मुक्ती, तुमच्या जीवनाचं शुद्धीकरण आणि प्रभूंचं थेट मार्गदर्शन आहे. चला तर मग आता सुरू करूया गरुड पुराणाचा हा दिव्य अध्याय, जो तुमचं जीवन आणि तुमच्या वंशाचा आत्मिक प्रवास उजळवून टाकेल. मित्रांनो, गरुड म्हणतो, हे विश्वाचे अधिपती, हे नारायण, जगातील सर्व जीव जन्म घेतात, मृत्यू भोगतात, पण मृत्यूनंतर त्यांची गती काय होते? आत्मा कोठे जातो? पापी आणि पुण्यवान जीवांचा मार्ग वेगळा कसा ठरतो? हे मला जाणून घ्यायचं आहे, कारण मृत्यूच्या या रहस्यामध्ये संपूर्ण जग भयभीत आहे. कुणीही त्यातून सुटत नाही. कृपा करून हे गूढ मला उलगडून सांगा.
विष्णू भगवान प्रेमाने हसले आणि म्हणाले, हे गरुडा, तू विचारलेला प्रश्न अत्यंत पवित्र आहे. केवळ उत्सुकतेपोटी नव्हे, तर जीवन कल्याणासाठी हा प्रश्न तू विचारलास. म्हणून मी तुला मृत्यूपश्चात जीवनाचं खरं स्वरूप सांगतो. मृत्यू हा शेवट नसतो. जसा मनुष्य झोपतो तशीच त्याची प्राणवायू शरीर सोडून पुढच्या प्रवासाला निघते. मृत्यूच्या क्षणी जे आठवलं जातं, ज्या भावना मनात येतात, त्याचाच प्रभाव जीवनाच्या पुढच्या प्रवासावर होतो. जो मनुष्य धर्माचं पालन करतो, दानधर्म करतो, सत्य बोलतो, भक्ती करतो, त्याला मृत्यूनंतर यमदूत स्पर्शही करत नाही. त्याच्या मार्गाला दिव्य देवदूत मार्गदर्शन करतात. पण जो पापी आहे, लोभी आहे, अन्याय करणारा आहे, त्याला यमदूत बेड्या घालतात, भीषण मार्गाने नरकात नेतात. हे गरुडा, जीव जेव्हा मृत्यूनंतर शरीर सोडतो तेव्हा त्याला अपार वेदना होतात. जणू हजारो विंचवं एकत्र दंश करीत आहेत असं त्याला जाणवतं. शरीराशी असलेली आसक्ती तोडताना आत्मा हंबरडा फोडतो. म्हणूनच मनुष्याने आयुष्यभर नामस्मरण केलं पाहिजे, जेणेकरून शेवटच्या क्षणी नारायणाचं नाम ओठावर येईल. जो नारायण नारायण म्हणत देह सोडतो त्याला यमदूत जवळ येऊ शकत नाही. त्याला विष्णुदूतच मार्ग दाखवतात आणि थेट परमधामात नेतात. हेही लक्षात ठेव, ज्याने पितृश्राद्ध केलं, ज्याने गरुड पुराण श्रवण केलं, ज्याने गंगाजल प्राशन केलं, त्या जीवाला मृत्यूच्या प्रवासात शांती मिळते. पण जो मनुष्य गर्विष्ठ आहे, पापी आहे, पालकांचा, पितरांचा, देवांचा अनादर करणारा आहे, त्याचा मार्ग अंधाराने भरलेला असतो. त्याला नरकातील वेदना भोगाव्या लागतात. हे गरुडा, पापी जीव नरकाच्या मार्गावर जाताना अनेक भयावह दृश्य पाहतो. तेथे अंधार, काटेरी झुडपी, भीषण पशु, दारुण किंकाळ्या आणि असह्य वेदना असतात. पण धर्माच्या जीवनाच्या मार्गावर प्रकाश, फुलं, गंध, संगीत आणि विष्णूंच्या नामाचा निनाद असतो. म्हणून मी सांगतो, जेवढं नामस्मरण कराल, जेवढं धर्माचं पालन कराल, तेवढा मृत्यूचा मार्ग सुंदर बनेल. मृत्यूला घाबरायचं नाही, तो फक्त पुढच्या प्रवासाचा पूल आहे.
गरुडाने हे ऐकून हात जोडले आणि म्हणाला, प्रभो, आपलं नामस्मरणच सर्वश्रेष्ठ आहे. पण जो माणूस आयुष्यभर विसरभोळा राहतो त्याने शेवटी काय करावं? विष्णू म्हणाले, जर कोणी पापीही असेल आणि त्याच्या नातेवाईकांनी मृत्यूनंतर गरुड पुराणाचं श्रवण केलं, विष्णूचं नाम घेतलं, गंगाजल अर्पण केलं तरी त्याला शांती मिळते. म्हणूनच पितृपक्षात गरुड पुराणाचं श्रवण करायला सांगितलं आहे, कारण यामुळे मृत आत्म्यांची वेदना कमी होते, त्यांना मुक्तीचा मार्ग मिळतो आणि जिवंतांना पुण्य लाभतं. सुरू केला, जो 1000 वर्षातून एकदा पूर्ण होतो. एकदा सकाळी हवनादी विधी झाल्यावर त्या सर्व ऋषींनी आदरपूर्वक बसलेल्या सूतजी महाराजांना विचारले. ऋषी उच्च ऋषी म्हणाले, हे सूतजी महाराज, आनंद देणाऱ्या भगवंताच्या मार्गाचे तुम्ही अचूक वर्णन केले आहे. यावेळी आपल्याला भयंकर यम मार्गाबद्दल ऐकायचे आहे. प्रापंचिक दुःख, त्या दुःखाचे विनाशकारी साधन आणि इहलोक आणि परलोकातील संकटे याचे अचूक वर्णन करण्यास तू समर्थ आहेस, म्हणून त्याचे वर्णन कर. सूत उवाच. सूतजी म्हणाले, हे ऋषीमुनी, तुम्ही ऐका. मी यमाच्या अत्यंत दुर्गम मार्गाबद्दल बोलतो, जो पुण्यवानांसाठी आनंददायी आणि पापींसाठी वेदनादायक आहे. भगवान विष्णूजींनी गरुडजींना विचारल्यावर जे काही सांगितले होते, तुमच्या शंका दूर करणे हे परत.